1 जानेवारीला आपण न्यू इयर साजरं करत असतो, पण याच 1 जानेवारीला महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींची पहिली शाळा काढली होती. कदाचित त्यांच्या त्या शाळा काढण्यामुळेच आज महाराष्ट्रातली प्रत्येक महिला शिकू शकत आहे आणि जगातल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ती वावरू शकत आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. पुण्यात भिडेवाडा येथे असलेल्या या शाळेच्या जागी आता स्मारक होणार आहे. फुले यांनी उचललेल्या या पावलामुळे महाराष्ट्राच्या भवितव्याची अगदी दिशाच बदलून गेली. पुण्यात ज्या ठिकाणी ही शाळा सुरू करण्यात आली होती तिथे आता एक स्मारक झालं पाहिजे अशा मागणीनंतर तिथे स्मारक होणार आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेली ही शाळा कशी होती व ती बंद का झाली याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. सामाजिक कार्यकर्ते आणि मुलींच्या पहिल्या शाळेचे स्मारक व्हावे यासाठी अनेक वर्ष ज्यांनी प्रयत्न केले ते नितीन पवार असं सांगतात की 1847 मध्ये सावित्रीबाई चौथी परीक्षा पास झाल्याची नोंद सापडते. त्यानंतर मुलींना शिकवण्यासाठी त्यांनीच पुढाकार घेण्याचा आग्रह महात्मा फुलेंकडे धरला. या प्रक्रियेतूनच या दाम्पत्याने 1 जानेवारी 1848ला तात्यासाहेब भिडेंच्या वाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. पहिल्यांदा या शाळेत त्यांच्या मित्रपरिवाराच्या मुली शिकू लागल्या अशी नोंद आढळते. मुलींच्या शाळेच्या या प्रयोगामुळे अर्थातच सनातन्याचे पित्त खवळले, पण शोषितांना खूप आनंद झाला. दस्ती नामक शाहिराचा त्यावेळचा पोवाड्याचा एक संदर्भ मिळतो. त्या वर्णनात शाळेमध्ये ब्राह्मण, शेणवी, प्रभू जातीच्या मुली होत्या असा देखील उल्लेख आढळतो. भिडेंच्या वाड्यात 2 खोल्यांमध्ये ही शाळा चालत असल्याचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथील प्राध्यापक डॉक्टर श्रद्धा कुंभोजकर यांनी असं सांगितलं. फुल्यांच्या या शाळामध्ये शिकवण्याचे विषय सुद्धा निश्चित होते. कुंभोजकर असं म्हणाल्या की महात्मा फुले समग्र वाङ्मयात फुलेंच्या शाळेत कोणते विषय होते, कोणती पुस्तकं वापरली जायची याचा संपूर्ण उल्लेख आढळून येतो. भूगोल, इतिहास, गणित, व्याकरण हे विषय त्या ठिकाणी शिकवले जात होते. यासाठी काही त्यापूर्वी लिहिली गेलेली भारतीय तर काही इंग्रजी पुस्तकं त्यांची भाषांतर करून वापरली जात होती. मुलींचा वेगळा आणि मुलांचा वेगळा असा काहीही फरक त्या अभ्यासक्रमात नव्हता. नंतर टिळकांनी विरोध करत मागणी केली होती की स्त्रियांना असा अभ्यासक्रम कशाला शिकवायचा. आता हे ज्यांच्या वाड्यामध्ये ही शाळा सुरू करण्यात आली ते भिडे नक्की कोण आहे याबद्दल जाणून घेऊयात. तात्याराव भिडेच्या वाड्यात फुलेंची शाळा सुरू झाली असा उल्लेख आढळून येतो, पण हे भिडे नेमके कोण आहेत याबद्दल कुंभोजकर असं सांगतात की या वाड्याचे मालक म्हणजे शंकर रामचंद्र भिडे. भिडे कुलवृत्तामध्ये त्यांच्याबाबत सविस्तर माहिती मिळते. त्यानुसार हे भिडे पेशाने सावकार होते. पेशवाई बुडाली त्यानंतर राजाश्रय मिळण्यासाठी ते पटवर्धनाकडे गेले आणि तिथे परत कामाला लागले. त्यांना दोन पत्नी होत्या. त्यापैकी पहिली पत्नी आणि तिची मुलं पुण्यातच राहायची. शंकरराव भिडे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या दोनही पत्नीच्या मुलांमध्ये प्रॉपर्टीवरून प्रचंड वाद झाला. ते प्रकरण कोर्टात गेलं. त्या केस संदर्भातील कागदपत्र देखील उपलब्ध आहेत. त्यात त्या भिडे कुटुंबाबद्दल अजून अधिक माहिती मिळते. शंकरराव भिडे हे दत्तक होते अशीही माहिती त्या ठिकाणी आढळून येते. त्याच ठिकाणी ही शाळा सुरू करण्यात आल्याचे प्राध्यापक कुंभोजकर यांनी सांगितलं. तर नितीन पवार असं सांगतात की तात्यासाहेब भिडे हे उदारमतवादी होते. महात्मा फुले यांचे ते स्नेही होते. त्यांच्या प्रशस्त वाड्यात ते त्यांच्या पत्नी आणि दोन मुलांसोबत राहत होते. फुल्यांनी भिड्यांना मुलींची शाळा सुरू करण्याबाबत सांगितल्यावर त्यांना ती संकल्पना प्रचंड आवडली आणि त्यासाठी त्यांनी जागा तर दिलीच, पण त्याशिवाय सुरुवातीचा खर्च म्हणून 101 रुपयाची देणगी सुद्धा दिली. शाळा सुरू करण्यापूर्वी सावित्रीबाई फुलेंचे शिक्षण पूर्ण करण्यात आले. सुरुवातीला त्यांना ज्योतिराव फुल्यांनी शिकवल्याची देखील नोंद आढळते. प्राध्यापक कुंभोजकर असं सांगतात की सुरुवातीचे शिक्षण झाल्यानंतर महात्मा फुले यांनी आपल्याच दोन सहकाऱ्यांना म्हणजे गोवंडे आणि भावाळकर यांना सावित्रीबाई फुलेंना पुढचे शिक्षण देण्याची जबाबदारी दिली. नितीन पवार असं सांगतात की सावित्रीबाईंनी 1847 मध्ये नॉर्मली स्कूलची चौथीची परीक्षा पास केली अशी नोंद देखील आढळते. त्यानंतर मुलींना शिकवण्यासाठी त्यांनीच पुढाकार घ्यावा असा आग्रह ज्योतिरावांनी धरला. सावित्रीबाईंनी त्यांच्या सहकारी सगुणाबाईसह मिसेस मिचेलबाईच्या नॉर्मल स्कूलमध्ये मास्तरीनबाईच्या धंद्याचे शिक्षण घेतले अशी देखील नोंद कैलासवासी शास्त्री नारोबा बाजी महाघट पाटील यांच्या आत्मचरित्रात सापडते. या प्रक्रियेतूनच या दाम्पत्याचे 1 जानेवारी 1848ला भिडेवाड्यात पहिले शाळा सुरू करण्याचे स्वप्न पूर्ण झाले. फुलेंच्या नोंदणीनुसार त्यांनी मॅडम फरार यांची अहमदनगर येथील कन्या शाळा पाहिली आणि त्यानंतर पुण्यात शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला. पुढे नितीन पवार असं सांगतात की अहमदनगरमधल्या त्यांच्या मित्रांबरोबर फुले ही शाळा पाहायला गेले होते, पण फरार यांची जी शाळा होती ती चालायची धर्मप्रसारासाठी, त्यामुळे अनेक जण आपल्या मुलांना त्या शाळेत पाठवायला तयार होत नव्हते. सर्वसामान्य मुलींपर्यंत शिक्षण पोहोचत नव्हते. फुलेंच्या शाळेत सर्वांना प्रवेश होता. सर्वसामान्य स्त्रियांसाठी शिक्षणाची कवाडे त्यांनी पूर्णपणे उघडे करून दिली. त्या काळी अगदी तुरळक स्त्रियांना आवश्यकतेनुसार शिक्षण दिलं जात असल्याचं प्राध्यापक कुंभोजकर यांनी सांगितलं. अहिल्यादेवी होळकर यांच्यासारख्या काही स्त्रियांचे शिक्षण झाल्याची नोंदणी देखील आढळून येते. इतरांना मात्र शिक्षणाचं दार कधीच खुलं नव्हतं. भिडेवाड्यातली पहिली शाळा मात्र वर्षभरातच बंद पडली. ते पुन्हा सुरू करण्याचा महात्म्यांनी खूप प्रयत्न केला, पण त्यांना काही यश आले नाही. ही शाळा बंद पडली. त्यानंतर महात्मा फुलेंनी मुलींसाठी अनेक शाळा सुरू केल्या.
फुलेंच्या समग्र वाङ्मयातील नोंदीनुसार मुलींच्या चौथीपर्यंतच्या 3 शाळा पुण्यात सुरू झाल्या होत्या. पुणा नेटिव्ह फिमेल स्कूल म्हणून त्या ओळखल्या जात होत्या. यांच्या शाळांची परीक्षा झाली तेव्हा ती परीक्षा पाहण्यासाठी जवळपास 3000 जण लोक जमल्याची नोंद आहे. याचबरोबर महात्मा फुले यांनी पुणा महार अँड मांग स्कूल देखील स्थापन केल्या होत्या. या शाळेच्या समितीच्या अध्यक्षपदी सदाशिव बल्लाळ हे होते, तर ज्योतिराव फुले हे त्यांचे संस्थापक सदस्य होते. मोरो विठ्ठल, सखाराम यशवंत, वामन प्रभाकर असे अनेक विविध पदावर त्या ठिकाणी होते. यातल्या पहिल्या शाळेत एकूण 106 विद्यार्थी शिकत होते, तर दुसऱ्या शाळेत 83 विद्यार्थी शिकत होते, तर तिसऱ्या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या होती ती 69. या शाळेमध्ये शिकणारे शिक्षण कोण होते याच्याही अनेक नोंदी आहे. या शाळेमध्ये विष्णू मोरेश्वर, रामचंद्र मोरेश्वर, राघव सखाराम, केस त्र्यंबक, विठोबा बिन बापूजी, विनायक गणेश, गणू शिवाजी मांग, गणोजी बिन राजोजी असे अनेक शिक्षक होते. या शाळांमध्येही इसामपणिती, नीतिदर्पण, मोडी वाचने, व्याकरण, भूगोल, लिपिधारा, जनावरांचे वर्णन, आशियाचा नकाशा, गणित असे अनेक विषय शिकवले जात होते. मुलींच्या आणि मुलांच्या अभ्यासक्रमात काही फारसा फरक नव्हता अशी देखील तरतूद फुल्यांनी केली, अशी देखील माहिती नोंदीमध्ये सापडते. एकंदरीतच या संपूर्ण माहितीचा अभ्यास करत असताना आपण मुली आज ज्या काही समाजामध्ये वावरतो त्यासाठी सर्वात महत्त्वाचं योगदान म्हणजे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि आपल्या सावित्रीबाई फुले यांचं आहे. तर आज आपण 1 तारखेला त्यांनी जी शाळा सुरू केली त्यांचं स्मरण आपण नक्कीच केलं पाहिजे. त्यांच्याबद्दल जर तुम्हाला अजून काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.